हिचं काय चालू आहे? हिने तिळगुळ बघितलं, त्याच्यामध्ये तिथे पळापळ चालू आहे.
सोनू, तू काय करते ग पिल्लू? का करते ग सोनू? तिळगुळ खायचे तुला, तिला तिळगुळ खायचे म्हणजे सोनूला.
काय करते अनामिका?
काय खायचे पिल्लू? तिळगुळ हवे तुला खायला? काय हवे तुला? काय हवे तुला? तिळगुळ खायचं तुला. दिलं ना तुला, सकाळी पण खाल्लंस थोडंसं, आता पण दिलं. ते भाजलेलं आहे ना, जास्त नाही खायचं. तिला असे शेंगदाणे दिलेले खायला, तिने खाल्ले होते शेंगदाणे. शेंगदाणे खाल्ले होते तिने, हो ना पिल्लू?
हो, मी पण बघितलेलं, मस्त साल काढून खाल्लं होतं त्याने.
सारखं सारखं नाही खायचं असं. हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? आज आहे मकर संक्रांत आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. <laughs> आणि आमच्या अनामिकाकडून सुद्धा तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. हो ना पिल्लू? हो ना? दे शुभेच्छा दे संक्रांतीच्या. <laughs> तिचं खेळणं चालू आहे, खाल्लंय वगैरे तिने. आणि माझी पण सगळी कामं चालू आहेत. चेतन वगैरे गेला <laughs> कामाला आणि मी पण सगळी कामं आवरते आता. तर आत्ताच तिळगुळ वगैरे बनवलं मी, कारण सकाळी थोडी घाईच झाली, नाही जमलं तेवढं. तर मग म्हटलं की, तर मग असं झालं की म्हटलं चेतनला मीच ठेवेन देवासमोर वगैरे. माझं सगळं आवरलं की <laughs> मग तो गेला सगळं त्याचं आवरून, पूजा वगैरे आणि बाकी सगळं टिफिन वगैरे दिला त्याला. आणि इकडे बघा असं तिळगुळ बनवलंय, हे बघा असं, हे बघा असं भाजून घेतले ते आधी तीळ आणि हे आपलं शेंगदाणे, आणि मग नंतर त्याच्यामध्ये गूळ वगैरे घातलंय मी असं. तर आता तुम्ही म्हणाल की हे असं काय तिळगुळ बनवलंय किंवा लाडू नाही बनवत का किंवा असं काहीतरी. आई पण माझी असंच बनवते आणि आम्ही पहिल्यापासून असंच बनवतो तिळगुळ. आई पण म्हणते की हेच खरं तिळगुळ असतं, आता ते खूप प्रकारचं सगळं आलंय, लाडू अजून बरंच काही असतं. <laughs> तर तसलं काही आम्ही वापरत नाही, हेच खातो. आणि द्यायचं असेल कोणाला तरी सुद्धा हेच देतो मग. <laughs> तर तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून तिळगुळ घ्या आणि गोड बोला. रांगोळी काढते आता, ती काढून घेते, कारण ते पण माझं काम अजून राहिलंय. बाकी सगळं आवरत आलंय थोडं थोडं. बघा कपडे, लादी, भांडी, सकाळचा नाश्ता, परत टिफिन, एवढं सगळं आवरलंय. फक्त आता कपडे आणि माझी रांगोळी घालायची बाकी आहे, नंतर मी पुढच्या कामाला लागणार. तर आता वाजलेत बघा 10:30 10:45 होत आलेत आणि माझी कामं अजून चालूच आहेत. सकाळी तरी मी किती वाजता उठले? सकाळी मी 6:30ला उठले, तरी सकाळी 6:30 वाजल्यापासून माझी कामं चालूच आहेत. बघा शोना, काय गं इथे बघ, इथे बघ, कॅमेरामध्ये बघ. रांगोळी काढूया ना आता शोना थोडीशी, हो ना? काढूया ना? इथे बसा तोपर्यंत. हां, बसशील ना इथे? हां, बसणार ना इकडे? हां, बसशील ना? हां, आपण मी तोपर्यंत रांगोळी घालून घेते. हां शोना, बसशील ना? हां, काय गं बसशील? बघा किती मस्ती करते हिने, बघा खाली पाडलं, काहीच ठेवत नाही अजिबात. हे बघा त्याची चेतन घेऊन आलेलं ना ते आहे हे. आणि बघा किती मस्ती करते. अगं बाई, चेक वगैरे ना फाडेल ही. चेक आहे पिल्लू, बापरे नशीब बघितलं, नाहीतर काही खरं नव्हतं, चेक वगैरे फाडून टाकलं असतं तिने. आणि अशी साधी सोपी घातली रांगोळी. आता देवाच्या इथे वगैरे रांगोळी जरा घालून घेते. इथे जरा घातली आहे साधी सिंपल, हे बघा अशी.
थोडंसं ऊन पडलंय आज, बघूया कपडे सुकले तर चांगलंच आहे. हे बघा थोडं ना आता टोमॅटोचं झाड हे बघा थोडंसं होतंय, वाढतंय. आणि इकडे टिफिन पण रेडी केलं आहे मी, त्या घालून भाकरी केली आहे आणि मस्तपैकी अशी गवार बटाटा आणि त्याच्यामध्ये हरभरा पण टाकला आहे. कालचे थोडेसे उरले होते ना, मग ते असं टाकून मी भाजी बनवली आहे चेतनसाठी. आणि इकडे बघा आता चेतन आंघोळीला चाललाय. त्यातलं एक ते केळं आणि पटकन त्या दिवशी आणली आहे बघा, दोनच उरले आता एक चेतनला देते, त्यातलं दोन्ही घेणार आहेस का एक देऊ? हां, एक चेतनला देते आणि एक मला ठेवलं. हे बघा आता असं चेतनचा डबा रेडी झालेला आहे आणि त्याला आवाजसुद्धा देते खाली एक खायला, म्हणजे खाईल ना तो 11 11:30 वाजेपर्यंत बसून बसून असं म्हणून. तर चला आता टिफिन रेडी झाला आहे, तर मग भरूनच घेते. आणि अनामिकाचं सुद्धा खाऊन झालंय, तिने आता शेंगदाणे खाल्ले खूप आवडीने. हो ना पिल्लू, काय खाल्लंस तू? आणि जरा ना एकदम अशी आज हे वाटते ती थोडीफार, म्हणजे काय माहीत लाईट लावली होती ना मी तरी पण सकाळी झोपलीच होती. आता थोडीफार हे बघा खूप घाबरले मी पण, म्हटलं अशी काय करते अनामिका एकदमच, म्हणजे म्हणतात ना बरं कसं नसतं तसंच करत होती सकाळी एकदम. आणि टोमॅटो वगैरे बघा हे जरा आता साफ करायचं आहे तिचं अजून. आता चेतन गेल्या आंघोळीला, मग नंतर मी करते. पिलो काय गं आता बरं वाटतंय तुला? हा शोनू बरं वाटतंय तुला? हां बघा मंडळी सोलायला देत नाही मला ही. हे बघा हिरवे छान असे दाणे आहेत ना याच्यामध्ये. हे बघा हरभऱ्याचे कसे खाते बघा <laughs> सगळं खाते आवडीने, कारण पक्षी असंच खातात ना, शिजवलेलं त्यांना द्यायचं पण नसतं, कच्चंच सगळं द्यायचं असतं. त्यामुळे कशी खाते बघा आमची शोना. आणि ना खूप मस्ती करते, खूप मस्ती करते. बघा सगळं ओढते. माझी पिशवीच घेऊन गेली होती, पळाली होती माझी पिशवी घेऊन ती. इकडे बघ अनामिका, इथे बघ, इकडे बघ, वरती बघ, इकडे बघ, हा वरती बघ, वरती बघ. <laughs> हवंय तुला? हवंय, हवंय, अजून हवंय, अजून हवंय, देऊ तुला, अजून देऊ, देऊ, हां अजून देऊ. <laughs> पळाली. बरं हे घे, खातेस ना? हां पडेल तिकडे पिल्लो. काय ग इकडे ये, पडेल तिकडे, इथे इथे इथे, हे घे पकड, ये ये ये, हे घे, हे घे, हे घे, धर धर, हे घे, हे घे, हे खा खा खा, हां खा खा खा, हां शोना. इकडे नको जाऊ, इकडे पडेल पडेल, इकडे इथे, तिकडे नको जाऊ शोना, तिकडे नको जाऊ, ये ये इथे का, जवळ ये, जवळ ये, जवळ ये शोना, इथे थांब, भरवते, ये ये. सगळी कामं झाली आहेत माझी रेडी. आणि आता मी जरा <laughs> रील्स वगैरे म्हटलं जरा बनवूया थोड्याशा थोड्याशा, म्हणजे जास्त नाही बनवणार आहे आज, कारण की अजून पण बाकीची कामं आहेत. आणि अनामिका बघा इकडे घ्यायला सांगते मला. बघा शोना काय ग घेऊ तुला? बघा आली, बघितलं? हे बघा घेऊ, घ्यायला सांगते मला, घे घे मला घे, घेऊ ये, घेते ये ये.
हॅलो, गुड इव्हनिंग मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? आज मंडळी मकर संक्रांती आहे आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. मी पण कामावरनं जाऊन आलो आणि आता अनामिका बघा काय करते. अनामिका, अनामिकाकडून पण तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा ना अनामिका. आणि ममता बघा, आणि ममता जस्ट आवरून आता जरा बसली आहे, ते बघा
बसले नाही असंच जरा पडले.
पडली आहे जरा. आता आम्ही पण अजून तिळगुळ खाल्ला नाहीये ममताने बनवलेला. ममता
खाल्ला त्याने, खोटं नको सांगू काय.
पण अजून नीटपणे नाही खाल्ला, ती काय थोडासा खाल्ला.
हा, नीटपणे नाही खाल्ला, थोडासा खाल्ला, मगाशी दिला होता.
तुम्हाला पण दाखवतो बघा ममताचा स्पेशल तिळगुळ. तुम्ही सांगा, मग तुम्ही सांगा कसा आहे तो तिळगुळ.
स्पेशल नाही, थोडंसं असंच नॉर्मल, जसं आपण नेहमीप्रमाणेच.
थोडा युनिक आहे जरा. तुम्हाला वाटेल तिळगुळ म्हणजे काय लाडू असेल, पण लाडू नाही आहे, जरा वेगळा आहे.
अनामिका बघ कशी जांभई देते.
बघितल्यावर कळेल तुम्हाला काय.
आता माझ्या बघा अनामिकाची येते खाली वाटतं उतरून.
तर ममता आपल्या मंडळींना दाखव कसा आहे तो तिळगुळ तू बनवलेला.
दाखवते ना, एक मिनिट.
हो,
हे बघा मंडळी, असं बनवलंय तिळगुळ मी.
हे बघा मंडळी, हा कशा प्रकारचा तिळगुळ तुम्ही पण सांगा कमेंट करून, तुम्हाला माहित असेल तर.
<laughs> काय नाही, सिंपल आणि साधा एकदम. तीळ आणि शेंगदाणे मी भाजून घेतलेत, म्हणजे असे परतून थोडेसे, आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये गूळ घालायचा, म्हणजे बारीक करून असा तिळगुळ बनवतो. तर तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा आणि तुम्ही सुद्धा <laughs> तिळगुळ घ्या आणि आमच्याशी गोड गोड बोला. <laughs> होय ना?
माझ्याकडून पण तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हो.
आणि या मंडळी तिळगुळ खायला मी आता खातोय ममताने बनवलेला स्पेशल तिळगुळ, आणि तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा कमेंटद्वारे.
हे घे. तिळगुळ घे चेतन आणि गोड गोड बोल.
येस,
माझा तीळ सांडू नको आणि माझ्याशी भांडू नको, सांग कधीच.
हो.
अनामिका सुद्धा तुला देते थोडंसं.
छान आहे ममता.
चेतन तुला पाहिजे?
ममता तुला पण माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
थांबा जरा. Thank you.
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
थांब, तुला नमस्कार करू दे.
चालेल.
आज हे आहे ना, हो म्हणून.
मकर संक्रांती. हो चालेल. ममताला आशीर्वाद देता का?
आता हो हो, चेतनला नमस्कार करते, कारण हे आहे ना, आज सण आहे आणि नवऱ्याला नमस्कार केलाच पाहिजे.
हो. आयुष्मान भव, सुखी राहा, सौभाग्यवती भव.
Back camera.
तर मंडळी तिळगुळ तर खाल्ला आहे, पण अजून एक गोष्ट राहिली आहे ममता, ते म्हणजे उखाणा.
काय?
तू काहीतरी उखाणा घे. आता मकर संक्रांती आहे, चांगला दिवस आहे म्हटल्यावर तो एक उखाणा तर घेतला पाहिजे, बरोबर की नाही मंडळी? तुम्ही पण सांगा हो की नाही?
उखाणा, बापरे, संकटात टाकले आणि तुम्हाला.
हो, तर काहीतरी काहीतरी उखाणा घे <clears throat> जो आपल्या प्रेक्षकांना पण आवडेल आणि मला पण आवडेल.
पिलू, पिलू, थांब.
चल ममता.
काय उखाणा घेऊ लगेच, पण तसं मला आठवायला पाहिजे ना.
ठीक आहे, कधीतरी तू पण आठवलेला असेलच ना कुठेतरी, किंवा इन्स्टंट बनव, तुला जेवढा माहिती आहे त्याप्रमाणे.
इन्स्टंट नाही होणार बनवायला, पण जरा एक मिनिट.
तर एवढा वेळ नको काढूस, आपले प्रेक्षक वैतागतील, बोलतील काय.
हा, असं कसं? हा हा हा, घेते हा काहीतरी, <laughs> पण नाव नकोच ठेवा की चांगला नाही घेतला किंवा असं नाही बोललं पाहिजे.
घे. नाही.
आयुष्याच्या करंजीत प्रेमाचं सारण, आयुष्याच्या करंजीत प्रेमाचं सारण, चेतनरावांचे नाव घेते, आज आहे मकर संक्रांतीचे कारण.
ओके, छान छान छान.
<laughs>
कसा वाटला तुम्हाला मंडळी उखाणा?
नक्की सांगा.
नाही, चांगला आहे, चांगला आहे.
ही बघ, हिने बघ चालू केलं खायला.
खाऊ दे, खाऊ दे.
आणि
आता तुम्ही पण घ्या ना एक माझ्यासाठी. काय चालतं, किती जण घेतात माहितीये का?
मी कसं घेतो?
बायकोवर प्रेम असेल ना तर घेतलाच पाहिजे उखाणा.
हे
काय
पण ते बायकांनी घ्यायचं असेल ना, पुरुष थोडी घेतात ना काय.
असं काय नाही, चालतं, सगळे घेतात, असं थोडी असतं. असं कुठे लिहिलंय का की फक्त बायकांनीच घ्यायचं, पुरुषांनी नाही घ्यायचं? हं? मग चालतं.
तर मला आठवला पण पाहिजे ना.
चलो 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 अभी आपका कुठला?
मला तर ना कॉमनच उखाणा आठवतो. तो भाजीचा नेहमी.
तो नाही, कंटाळा, तुम्हाला ऐकून कंटाळा आलाय, तो नकोच घेऊ.
अच्छा.
काहीतरी चांगला घे. मला कसं सांगतोस की तयार कर तयार कर, आहे ना?
ठीक आहे, फक्त प्रयत्न करू.
आठवतंय का, आठवतंय का कसं होतं आपल्यावर पाळी आली की कसं होतं? हा
पण आम्हाला कंपल्सरी नसतंच घ्यायचं, तुम्हाला असतं ते.
हा ठीक आहे, पण घ्यायचं कधी, प्रयत्न करायचा ना.
ठीक आहे, चालेल, बघतो, प्रयत्न करू. हा, विठ्ठलाला आवडते तुळशी, विठ्ठलाला आवडते तुळशी, ममताचं नाव घेतो मकर संक्रांतीच्या दिवशी.
येईल. हा कधी उखाणा केला का? काय काय कधी कसं सुचलं, कसं काय केलं काय? हा?
तर मीच विचार केला.
कधी आता?
नाही, आधी पण थोडा विचार करत होतो, काहीतरी उखाणा घ्यायची वेळ आली तर काय करायचं ते.
अच्छा अच्छा, म्हणजे करून ठेवलेला होता वाटतं, असं वाटतंय मला पण.
तर थोडा घोळत होता मनामध्ये, पण असा एकदम प्रॉपर असा जुळायला आताच जुळला तो. खरा.
खरं का 2-3 दिवसापासून काय तयारी करून ठेवली होती?
नाही नाही, 2-3 दिवसापासून असं नाही,
मी पण नाही. हा तेच ना, एक असं नॉर्मल माहिती होता म्हणून मी पण घेतला जस्ट.
पण असा जर वेळ आली.
चला मंडळी, आता जेवण वगैरे करून झालंय सगळं, आवरलेत कामं वगैरे. आणि चेतनला म्हणते मी की जरा खाली वगैरे जाऊया, राऊंड मारून येऊया जरा अर्धा तास, जरा बरं वाटेल <laughs> म्हणून आता चाललोय खाली. पण चेतनचं आवरत नाहीये बघा, मी वेट करतेय पण साहेब आमचे यायचे आहेत अजून, आले नाहीत अजून. <laughs>
चला मंडळी, आता थोड्याशा आम्ही राऊंड वगैरे मारतो आणि आत्ता हा माझा ब्लॉग मी इकडेच एंड करते आहे. तुम्हाला माझा हा मकर संक्रांतीचा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण माझ्या चॅनलवर असतील तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, till then bye, take care. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. काळजी घ्या.